नमस्कार मित्रांनो, मी Ganesh poul, कृषी ज्ञान मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण सध्याला विहिरीकडे आलतो. तर का इथं बघू शकता, इथनं पाणी वरनं आहे ना, पाऊस पडल्यामुळं हे सगळं पाणी येऊन हो का कसलं फोडून गेले बघा, बघू शकता तुम्ही. हो का कसलं डेंजर गेलं म्हणता फोडून, सगळं खाली रानात पाणी गेले, लई डेंजर फुटले. आणि मी आलतो इकडं वरती, हो का तिथं खाली हिर आहे, तुम्हाला हिरीतलं पाणी दाखवतो. इकडे वर आलो तुम्ही ही कॉक वळवण्यासाठी, काही इकडं वर जाते आणि इकडं आहे ना आपल्या इकडे जाते. हो का कॉक असं पाईपलाईन आपल्या शेताकडे जाते तिकडं डायरेक्टली. मग ते वळवून बिळवून घेऊ कॉक. जरा कांद्याला बी पाणी सोडायचं आणि झेंडूला थोडं राहिले, काल बोर चालले ना, बंदच पडाले सारखं, व्होल्टेज कमी द्यायला. वळवून घेऊ कॉक आधी. तर मित्रांनो आहे ना, आपण आता हिरीकडे चालू आहे. हो का इथे तर बघा, इथनं बघा कसं खालनं कसलं दिसायला. हो का ते कसलं फुटून आले. हो का हे पाणी बघा, सगळं रानात पाणी थांबले म्हणताना सध्याला तर अजून इथं हिरीचं पाणी पाजरून आले, हिरीचं पाणी हिरी उलटून आले, हिरी बांध फोडून हिर सुद्धा. चला तुम्हाला दाखवतो, हिर सुद्धा बांध फोडून आहे ना, असं पाणी वर अक्षरशः आले पाणी. लय स्लो मध्ये चालू लागले, पाय गुडघे लागते चालली ती जरा कमी. हो का बघू शकता कसले पाय चालले आतमध्ये. हो हे पाणी, हे तुम्ही बघू शकता इथं पाणीच आहे. इथनं वरनं पाणी आलं, तर इथनं वरनं आले पाणी, अजून बी पाणी चालू आहे, वरनं आले. हो का हे हिरीचं पाणी आले, फोडून आले आहे हिरीचं पाणी, एवढं भयंकर आहे. हो का कसं पाणी आपली ही हिर आहे. खूप ह्या वर्षी अडचण झाली ती, ह्या वर्षी काय काढणं जमलं नसल्यामुळं अडचण झाली खूप डेंजर. मग हे आता हिरीच हो का तिथपर्यंत कमीत कमी तिथपर्यंत हे पायथ्या नसतं, म्हणजे असं लेवल आहे, तिथनं हिर पुढे स्टार्ट आहे. पण पाणी बघू शकता कसलं भयंकर भरून इथनं उलतो ना हो का डायरेक्टली. कधी लिंबाचं झाडसुद्धा पायथ्यावर आहे तिथं, ती सुद्धा पाण्यात गेली, ती आसपाटाचं ती तिकडे. लय खतरनाक पाणी आहे, कसलं आले बघा. आता मोटर चालू करू आणि डायरेक्ट जाऊ आपल्या शेतापाशी, आणि तिथे कांद्याला ती आणि झेंडूला थोडं राहील त्याला देऊन पाणी. चला पाणी का हो का ऑटोमॅटिकच कसले आले रानात ना बघा, बघू शकता बाहेर फोडून असं एवढा डेंजर पाऊस आलता नाही, फोडून पाणी डायरेक्ट बाहेर बघ बघा. आणि जेवढं पाणी काढेल त्या डबल पाणी यायला लागले अजून हिरला. चला आता आपल्या शेताकडे जाऊ डायरेक्ट. मित्रांनो आपलं शेतात आलतो आणि आपण शेतात मोटर चालू केलं, तुम्हाला माहीत आहे. आपण हिरेवरती दाखवलो तुम्हाला व्हिडिओ. बघा ही बघा आता इकडं रेनफेपाला पाणी सोडलो, झेंडूला का आपलं पाणी ते दिलो झालं झेंडूचं. इकडे 2-3 राहिले होते तेवढं दिलो. मग इकडं आपलं रेनफेपाला पाणी सोडलं, इकडलं झाले भिजले. आता इकडलं चांगलं, आता हे भिजाले जरा अर्धा तास तास सोडायचं, अर्धा तास ते 15 मिनटं ते झालं ती बी सोडायचं. आता अजून बंद करून टाकायचं लगे.
बघू शकता कसं पाणी उडालं, एक नंबर मस्त हिरीचा बघा. आता इथलं चालू, आता इथलं झालं ना मग वरल्याला बी लगेच सोडून घ्यायचं पाणी, पाणी द्यायचं लगे. म्हणजे आता लय ऊन पडाले, चांगलं तावून मारले ऊन, बेकार लय ऊन पडाले. कसं पाणी म्हणजे पाणी द्यायचं टेन्शन राहिलं वगैरे पाईपचे झाल्यापासून शेतकऱ्याला असं आता डायर फोडून द्या, हे द्या, ते द्या, डायरेक्ट हो का आता चार चार कॉक सोडलं, अर्ध्या तासानं बघायचं, अर्ध्या तासानं लगेच तिकडले चार वळवायचं, इकडले चार बंद करून टाकायचं, संपला विषय, क्लोज आहे. हां तर वर एवढं इथलं गवत जरा कुठं जळालं नाही दाट असल्यामुळं औषध मारल्यावर, बाकी सगळीकडलं जळाले पण इथलं एवढे असे टप्पा राहिला जरा, तरी बी ह्याला बी सोडायचं आहे पाणी. आता लय ऊन पडाले भयंकर, बेकार ऊन पडाले.